तर मित्र हो, आपण मिरची पिकावरील बोकडावर थोडंसं मार्गदर्शन सांगणार आहे मी. मिरची पिकाचा बोकडा कसा काढायचा. फर्स्ट टाईम घ्यायचं वायरोनिल. वायरोनिल हे बॉईल करून वापरायचं प्रॉडक्ट आहे प्रतिभा बायोटेकचं. ते वायरोनिल घ्यायचं, त्याच्यासोबत कीटकनाशकामध्ये डुजी घ्यायचं, त्याच्यानंतर NPKमध्ये ब्रासिका, या ब्रासिकामध्ये NPK plus ब्रासलाईट आहे ते घ्यायचं. हे तिन्हीचं मिश्रण करून वरून स्प्रे घ्यायचा. म्हणजे 100 लिटर पाण्याला एवढं 250 ग्राम वायरोनिल, ब्रासिका 20 ग्रॅम आणि डुजी 250 मिली हे 100 लिटर पाण्याला स्प्रे घ्यायचा आहे. आणि ज्या दिवशी हा तुम्ही वायरोनिलचा स्प्रे घेणार आहे त्या दिवशी similar day drip water bumper 1 litre per एकरी आणि झेनेक्स हे मायक्रोन्युट्रंट आहे पर एकरी 2 किलो हे ड्रीप वॉटर सोडायचं आहे. त्याच्यानंतर तुमची मिरची पिकाचा बोकडा सविस्तर बाजूला निघल आणि तुम्हाला रिझल्ट चांगले येतील, शेंडा चांगला निघेल, तुमचा व्हायरस मुक्त मिरची तुमची होईल. आणि तुम्हाला जर ह्याचे रिझल्ट तुम्ही पाहिलेले असतील तर कमेंटमध्ये मला कळवा. धन्यवाद.